माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक जी वारंवार चर्चेत राहिली होती की कधी होणार, काय होणार, निवडणूक जाहीर झाली. निवडणूक झाल्यावर राजकीय परिस्थिती कशी असेल, पॅनल कसे असतील, ह्याच्याबाबत स्पष्टता आपल्या सगळ्यांना लवकर येत होती. शेतकऱ्यांची ही संस्था असलेली एक महाराष्ट्रातली नावाजलेली संस्था, ह्या संस्थेचं निवडणूक खूप काही राजकीय विचार न करता ही शेतकऱ्याची ही संस्था राजकीय निवडणुकीत जे राजकीय पक्षाचे भूमिका निर्णय असतात ते होत राहतात, पण अशा वेळी ही काही शेतकऱ्याची संस्था आहे, आपल्या पक्षाचे सगळे कमी जास्त हा विषय बाजूलाच ठेवून मी असेल, दिलीप माने साहेब असतील, आमचे देवेंद्र कोठे साहेब आहेत, हसापुरे साहेब, शिवधारे साहेब, शेळके साहेब, आमचे पवार साहेब, नरवळे साहेब आणि या व्यतिरिक्त अजून आता जे काही लोक आमच्यासोबत, कारण हा निर्णय खूप आम्ही काल रात्रीपासून चर्चा सुरू झाली, मग त्याच्यावर रात्री बसलो, सकाळी बसलो आणि एवढ्या लवकर घाईघाई म्हणजे घाईघाईत म्हणजे झाल्यामुळे काही लोक वेळेअभावी बैठकीला येऊ शकले नाहीत. आम्ही सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतला की solapur कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक ही आम्ही सगळेजण एकत्र मिळून लढवणार. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की फॉर्मा फॉर्म भरल्याची संख्या एवढी मोठ्या प्रमाणात आहे, एवढे सगळे विड्रॉल होतील का नाही माहिती नाही, सगळे विड्रॉल झाले तर खूप छान आहे, पण आजच्या घडीला निवडणुकीच्या तयारीने जर निवडणूक लागली तर अशा पद्धतीनं आम्ही सगळेजण एकत्र होऊन निवडणुकीच्या निवडणुकीला सामोरे जायचं आमचा निर्णय झालेला आहे. कोण कसं लढवणार, काय लढवणार, जागा वाटप हे ते आम्ही एक पॅनल म्हणून लढवत आहोत. जागा वाटप उन्नीस वीस आमच्यात आमच्यात आम्ही दुरुस्त करून घेऊन इलेक्टिव्ह मेरिटनुसार आम्ही पॅनल आता तयार करणार आहोत. या संदर्भात उद्यापासून आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना बोलवणं, निर्णय घेणं, ज्यांच्या ज्यांचे विड्रॉल शक्य आहे त्यांचे विड्रॉल घेणं ह्या भूमिकेवर आता आलेलो आहोत. आणि निवडणूक झाल्यावर या संदर्भातील आमचं सगळ्यांचं असं एकमत आहे की जो अंतिम निर्णय आहे ते सभापतीपदाचे असतील, पुढचे निर्णय असतील, हे माननीय मुख्यमंत्री साहेब त्याबाबत अंतिम निर्णय घेतील. हे बघा, आम्ही आत्ता निवडणुकीत पॅनल जाहीर करतो, एवढे लोक येऊ येऊन निवडणूक बघा फॉर्मच एवढे भरलेत, सुभाष बापू जरी आले, अजून काही नेते जरी एकत्रित आले, तर आत्ताच्या घडीला सगळेच फॉर्म सात सोसायटी जनरल सोटा जागा आहेत सात सोसायटीमध्ये, फॉर्म भरले पावणे चारशे, बरोबर? एक आठ म्हणजे आठ सातच्या ऐवजी आठ जरी फॉर्म राहिले ना तरी निवडणूक लागणार आहे. त्यामुळे निवडणूक ही नव्याण्णव टक्के लागणारच आहे. म्हणजे एखादा माणूस जरी फॉर्म ठेवला चारशे मधला तरी निवडणूक लागणार आहे. त्यामुळं निवडणूक लागेल ह्या हिशोबानेच आम्ही उतरलेलो आहोत. बापूंची आमचं वैचारिक काही उन्नीस वीस कधीच अंतर नाही, आजही नाही भविष्यातही नाही. पण आत्ता प्राप्त परिस्थितीमध्ये थोडीशी गडबड व्हायला लागली. त्यांच्या पक्षाची मतदारसंघाची रचना माझी वेगळी, यांची वेगळी, सगळ्यांची. तरी आमचा प्रयत्न आहे की आम्ही मिळून एकत्रित करता येईल का पाहतो. नाही नाही गडबड काहीच नाही. मी म्हणलं ना, मी भाजपचा जिल्हाध्यक्ष आहे. पक्षीय जेव्हा जेव्हा भूमिका येतील तेव्हा माझं मा मी बापू जिथं जिथं कमळ येईल आम्ही कायम आयुष्यभर सोबत राहणार आहोत. आत्ताच्या निवडणुकीत ही राजकीय निवडणूक नाही आहे, तरी पण मी सांगतो ह्या निवडणुकीत आमचे सर्वे सर्वा कोणी आहेत? माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब. मी एवढ्या नेत्यांच्या साक्षीनं सांगतोय, एवढ्या नेत्यांच्या मान्यतेनं सांगतोय की निकालानंतर शेवटी एवढे नेते एकत्र झाल्यावर काही गोष्टी आहेत, निर्णयाचे विषय आहेत, ह्या सगळ्याचा विषय अंतिम निर्णय माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब घेणार आहेत. आम्ही त्यांच्याच नेतृत्वाखाली लढतोय. भारतीय जनता पार्टीचे सरकारचे सगळ्याचे प्रमुख असलेले आमचे नेते ह्या नंतर निवडणुकीनंतर सुद्धा अंतिम निर्णय ह्या बाबतीत जे जे घ्यायचे आहेत पुढील ते त्यांच्या हातातच आम्ही सोपवणार आहे. त्यामुळं बापू जरी निवडणूक लढवले तरी त्यांनी भारतीय जनता पार्टी, आम्ही ही जी निवडणूक लढतोय ही भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली लढतोय, मुख्यमंत्र्याच्या नेतृत्वाखाली लढतोय. आणि ह्याच्या पलीकडं माने साहेब आहेत, म्हणजे माझ्यानंतर माने साहेब ह्यात बोलतील तुम्हाला की ह्यांची सगळ्यांची स्पष्टता आहे विचारात की निवडणूक झाल्यावर सभापती मी होणार, तू होणार, उपसभापती होणार, कार्यकाल, ह्या गोष्टी असू शकतात. एवढे प्रगल्भ नेते, एवढे मोठे नेते आहेत, पण ह्या सगळ्यांचा निर्णय झालेला आहे की आमच्या बाबतीचा अंतिम निर्णय माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब करतील.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.